तर चला, नमस्कार मंडळी. आज माझ्या आवडनं सुट्टी असल्यामुळे आम्ही आलो आहोत त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी आणि आता कुशावर्तावर आलो आहोत. मागे असं कुशावर्त त्र्यंबक राजाचं असं सुंदर असं दृश्य आहे. कुशावर्तावर आता आम्ही तोंड हातपाय धुतले आणि आता त्र्यंबक राजाच्या दर्शनाला जाणार आहे. तर चला, तुम्ही पण आमच्यासोबत.
गेलो लगे इंस्टाला टाकून देतो आता पुरा.
तर चला, कुशावर्तावर पण पाणी भरपूर जास्त प्रमाणात आहे आणि सगळे त्र्यंबकेश्वरचं वातावरण तर एकदम असं सुंदर छान असा निसर्ग आहे. सगळीकडे डोंगर रांगा, येणारे दर्शनाला येणारे भाविक, असं म्हणजे खरंच खूप सुंदर असा परिसर आहे. आम्ही तिथे हातपाय धुतलेत आणि आता तिथे जे महादेवाची पिंड आहे तिथे आम्ही दर्शन घेत आहोत. तर चला, कुशावर्ताचं दर्शन घेऊन आम्ही आलो आहोत निवृत्तीनाथ माऊलींच्या दर्शनाला. वारकरी संप्रदायात ज्यांचं योगदान सगळ्यात मोठं आहे असे निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम असे सर्वच म्हणजे संत आहेत वारकरी संप्रदायातले. तर त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराजांची समाधी आहे आणि तिथे आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो. तर तिथे दर्शन घेतलं मंदिरात आतमध्ये आणि आजूबाजूला जे छोटे छोटे मंदिर आहेत, आजूबाजूला महादेवाची पिंड वगैरे आहे, तिथे पण दर्शन घेतलं. तर त्याबद्दल आता मंदिराचं काम चालू आहे. पुढच्या वर्षी म्हणजे नाही का कुंभमेळा राहणार आहे, त्या दृष्टीने सर्व मंदिरांचे कामं, रस्त्यांचे कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. तर आम्ही इथे छान असं दर्शन घेतलं आणि त्र्यंबकेश्वरचं जे काही महत्त्व आहे ते महत्त्व सांगणारे नाही का लेख असे त्यांनी जागोजागी लिहिलेले की आपण ती माहिती वाचून या गोष्टीचं काय महत्त्व ते जाणून घेऊ शकतो. तर बघा, तर चला, निवृत्तीनाथ माऊलींचे दर्शन घेऊन तेथे शेजारीच असलेल्या सभामंडपात लहान लहान मुलांना आहे ना कीर्तनाचे संस्कार शिकवले जात होते. तर ते पण आम्ही बघितलं आणि निघालो त्र्यंबक राजाच्या दर्शनाला. तर चला, भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये.